नमस्कार, मी गीतांजली केकरे, GRUP OF MEDIA चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत करते. पाहूयात आजची एक महत्त्वाची बातमी.
मराठ्यांचा इतिहास हा गडकोट किल्ल्याच्या साक्षीने लिहिला गेला. अशा या गडकोट किल्ल्यावर दीपावलीच्या अगोदर दीपोत्सव साजरा केला जातो. कोल्हापूर हायकर्स ग्रुपच्या वतीने गेली 12 वर्ष हा दीपोत्सव साजरा केला जातो. यावर्षी देखील पन्हाळा गडावरील छत्रपती शिवाजी महाराज मंदिर आणि सज्जाकोठी या ठिकाणी दीपोत्सव साजरा करण्यात आला. या ठिकाणी हजारो दीप प्रज्वलित करून दीपोत्सव साजरा करण्यात आला. यावेळी प्रमुख पाहुण्या म्हणून छत्रपती संयोगिता राजे आणि यशस्वी फाउंडेशनच्या अध्यक्षा विनिता पाटील उपस्थित होत्या. कोल्हापूरच्या कोल्हापूर हायकर्स ग्रुपच्या वतीनं गेली 12 वर्ष पन्हाळगडावरती दीपोत्सव साजरा करण्यात येतोय. प्रत्येक घरोघरी दीपावलीच्या सणानिमित्त दिवे लावले जातात, पण स्वराज्याच्या इतिहासाला झळाळी आणणारे गडकोट किल्ले मात्र अंधारातच असतात. अशा या पन्हाळगडावरती हजारो दीप प्रज्वलन करून दिवाळी साजरी करण्याचं काम कोल्हापूर हायकर्स ग्रुपनं केले. या दीपोत्सवासाठी शेकडो शिवप्रेमी पन्हाळगडावर हजर होते. या शिवप्रेमींनी छत्रपती शिवाजी महाराज मंदिर आणि सज्जाकोठी या ठिकाणी हजारो दीप लावले. समारंभाला प्रमुख पाहुण्या म्हणून छत्रपती संयोगिता राजे आणि कोडोलीच्या यशस्वी फाउंडेशनच्या अध्यक्षा विनिता पाटील उपस्थित होत्या. यावेळी इतिहास संशोधक इंद्रजित सावंत यांनी महाराणी ताराराणी या विषयावर व्याख्यान प्रस्तुत केले. तसंच काही मर्दानी खेळांची प्रात्यक्षिके देखील सादर करण्यात आली.
GRUP OF MEDIA चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.